अगं सारिका, इकडे कुठे गेलतीस ग?
अहो, पोराला शाळेत सोडायला गेलते.
कुठल्या शाळेत घातलेस ग?
अहो, इथं आपल्या सरकारी शाळेतच आहे.
अगं बाई, मराठी शाळेत घातलेस तू? मी आमच्या नातीला इंग्लिश मिडियमला घातलं. तुम्ही दोघं एवढं मिळवत असताना कशाला ग मराठी शाळेत घातल्यास?
कमवण्याचा आणि पोरांच्या शिक्षणाचा काय संबंध?
अगं, खाऊन गांडीला हात पुसण्यापेक्षा मुलांच्या शिक्षणावर खर्च करा ग. पोरं आपलं भविष्य असतात ग सारिका.
नाही, तुम्ही बोलताय ते पटतंय मला, पण असं कुठं सांगितलंय की पोराला इंटरनॅशनलला किंवा त्या इंग्लिश मिडियमला घातलं आणि ढिगानं खर्च केला म्हणजेच आपण पोरावर लय प्रेम करतोय किंवा आपण पालक म्हणून बेस्ट आहे, असं काय नाही आहे काकू. मला सांगा, पुढं जाऊन माझं पोरग लय कुठं छान कुठल्या शिखरावर पोहोचल की नाही मला माहित नाही, पण मराठी शाळेत घातल्यामुळं माझं पोरग आता येणाऱ्या ह्या जगात आणि येणाऱ्या काळात टिकून राहणार आणि बरोबर तोंड देऊन पुढे जाणार ह्याचा मला विश्वास आहे. कारण माझं पोरग त्या शाळेत जाते ज्या शाळेत मी, माझा नवरा, माझा भाऊ, आपण सगळे शिकून पुढे आलोय. मराठी शाळेत शिकलेलं पोरग पुढं आयुष्यात काय करून दाखवते का नाही माहित नाही, पण कुठंही त्याला टाका ते जगून दाखवणार ह्याचा मला विश्वास आहे. आणि काय हो, इंटरनॅशनल स्कूलमध्ये ठीक आहे ते इंग्लिश शिकवतात ना, मग मी माझ्या पोराला मराठी शाळेत घालून इंग्लिशचा एक्स्ट्रा क्लास लावलाय, झालं की विषय संपला इंग्लिश मिडियमचा. ठीक आहे, भाषेचाच विषय उरत असेल तर त्याचा क्लास लावू शकतोय, पण संस्काराचा विषय असेल तर मराठी शाळाच पाहिजे, जे त्याला आतनं तयार अशी करते की ते जगाला तोंड देऊ शकते. आणि इंग्लिश मिडियम शाळेमध्ये इंग्लिश शिकवलं जाते ब्रँडेड ब्रँडेड शाळेत, हा, जिथं लई ढिगानं फी भरली जाते. आणि जे आता आपले सगळीकडे इंग्लिश मिडियम शाळा चालू झाल्यात, अहो त्या शाळेमध्ये कुठं त्या शिक्षकांसोबत जरी इंग्लिश टू इंग्लिश कम्युनिकेशन करायचं म्हटलं ना, होत नाही. हिंदीमध्ये बोलतात, sit here, come come here, एवढंच पोरगं ते इंग्लिश मिडियमला जाणार, एवढंच त्याला समजलं तरी नशीब. मग कुठलं आलंय ते इंग्लिश मिडियमचं फॅड? हे जे आता फॅड आलंय की नाही, त्या फॅडच्या ओघात सगळी वाहत चालल्यात आणि सगळ्यांना असं वाटतंय की त्या शाळेत ढिगानं खर्च करून आपलं पोरगं गेलं म्हणजेच आपण लय पोरासाठी करायला लागलोय, असं काही नाही आहे. ह्या आता जे चालू आहे ना त्याच्यामध्ये आपलं स्टेटस टिकून ठेवण्यासाठी आम्ही साठ हजार भरतोय, आम्ही सत्तर हजार भरतोय, आम्ही एक लाख भरतोय, हे फक्त स्टेटस मेंटेन करण्यासाठी त्या पोराला तेवढ्या शाळेत घालतात. पण खरंच जेवढे पैसे घालतोय तेवढं पोरगं शिकतंय? बरं शिकलं, पण तिथं जाऊन जे कम्पेअर करतंय त्याच्यानुसार आपल्याला रिस्पेक्ट देतंय? पुढं जाऊन त्यांच्या तुलनेत आपण पोराला तेवढ्या सगळ्या फॅसिलिटीज देऊ शकतोय? ह्या सगळ्या प्रश्नांचा जर विचार केला ना तर मी माझ्या पोराला विचार करूनच साध्या शाळेत घातले. मग जग काहीही म्हणू दे, आम्ही खाऊन काय करतोय, आम्ही उधळतोय, काहीही म्हणू दे, मला फरक पडत नाही. मला माहितीये माझं पोरग जिथं शिकतंय तिथं बेस्ट शिकतंय.